नमस्कार, मी Sunil Mane, Sunil Mane Baagisoch या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. आज कर्ते सुधारक गोपाळ गणेश आगरकर यांची जयंती आहे. आगरकरांचं महत्त्व महाराष्ट्राला पुढे नेणाऱ्या ज्या पुरोगामी विचारवंतांनी, सुधारकांनी कॉन्ट्रीब्युशन केलं खूप महत्त्वाचं, त्यात खूप प्रकर्षाने जाणवण्यासारखं आहे आणि खूप मैलाचा दगड ठरेल असं आहे. मला आठवतं एकोणीसशे नव्वद एक्क्याण्णवला मी ज्यावेळेस पुणे शहरात विविध व्याख्यानमाला, विविध चर्चा ऐकत असे, जाऊन बसत असे त्यांच्या चर्चांना, त्यावेळी ग प्र प्रधान हे विधिमंडळाचे विरोध माजी विरोधी पक्षनेते आणि इंग्रजीचे अतिशय विद्वान प्राध्यापक, खूप विषयांवर त्यांची पकड होती, अतिशय साधा निगर्वी असा नेता, असा विचारवंत. त्यांचं एक आगरकरांवरचं व्याख्यान मी ऐकलं आणि त्यातला एक मोलाचा मुद्दा आज मला असं वाटतं मांडला पाहिजे. आगरकरांनी त्या काळात म्हणजे दीडशे वर्ष आज झाली आहे त्याच्या आधीही संतती नियमनाचा विषय खूप जोरात लावून धरला आणि त्याचा उल्लेख प्रधान मास्तरांनी आपल्या व्याख्यानात केला होता. त्यावेळी काय पद्धतीची साधनं संतती कमी करण्यासाठी, लोकसंख्या कमी करण्यासाठी वापरावीत याचा विचार मांडला गेला नाही. जसं रोधो कर्व्यांनी काही मांडणी केली तशी आगरकरांनी त्यांच्या आधीही खूप वर्षाआधी ही मांडणी केली की आपल्याला लोकसंख्या नियंत्रणात ठेवली पाहिजे आणि त्यासाठी संतती नियमनाचे वेगवेगळे उपाय योजले पाहिजेत, अशा शब्दात प्रधान मास्तरांनी त्यांचं म्हणणं म्हणजे आगरकरांचं म्हणणं मांडलं. आज प्रकर्षाने या विषयांची जाणीव का व्हायला पाहिजे? एकशे पंचेचाळीस कोटीच्या वर भारताची लोकसंख्या झाली आहे. त्यावेळी ती तेवढी नव्हती. दहा वर्षापूर्वी चीन आपल्या पुढे एकशे एक्केचाळीस बेचाळीस कोटी लोकसंख्या असलेला देश होता. आता आपण चीनला मागे टाकलं आहे. जगात सर्वाधिक लोकसंख्या असलेला जर भारत आपल्या समस्यांना उत्तरं न शोधता असाच वागत राहिला, अनियंत्रित लोकसंख्या निर्माण करत राहिला, तर सगळ्या धर्माचे देव जरी पृथ्वीवर आले तरी ह्या देशाचं कोणीही भलं करू शकणार नाही, कोणीही वाचवू शकणार नाही. आगरकरांनी दीडशे वर्षापूर्वी जी काही मांडणी केली ती आजही आपण समजून घेऊ शकत नाही.
चीन आणि भारत या लोकसंख्येने जवळपास निम्म्याच्या वर जग पादाक्रांत केलं किंवा व्यापून टाकले असं म्हणता येईल. तिसऱ्या क्रमांकावर अमेरिका आहे. त्यांच्यात आणि चीनमध्येच प्रचंड मोठी तफावत आहे. इंडोनेशिया, पाकिस्तान, नायजेरिया हे नंतर येतात. पण आपल्या दोन देशांची जी लोकसंख्या आहे ती जगातली अन्नधान्य, सर्व सुविधा, पुरवठा आणि त्याच्याही पुढे जी साधन संपत्ती आहे तिचं जे भयानक शोषण या दोन देशातली लोकसंख्या करते ती कधीही पुरी पडणार नाही. कारण आपण अजूनही लोकसंख्या नियंत्रणात यावी, कमी व्हावी, ती कायम एक लेवलवर राहावी असा कुठलाही कार्यक्रम हातात घेतलेला नाही. चीनने वन चाइल्ड पॉलिसी म्हणजे एकच अपत्य एका घरात जन्माला घालावं, दोन्ही बाजूंनी म्हणजे पुरुष आणि महिला त्यांच्या दोन्ही कुटुंबातून हे एक अपत्य असावं, त्याला दोन्ही कुटुंबाची संपत्ती मिळावी, सरकार ह्या धोरणाला लोकांनी पाठिंबा द्यावा म्हणून इन्सेंटिवाईज करायचं, पाठबळ देण्यासाठी लोकांना वेगवेगळे आमिष दाखवून पुरस्कार देऊन, जसं आपण आंतरजातीय विवाहाला पुरस्कार देतो, पाठबळ देतो. चीनने हे खूप प्रयत्न केले, लोकसंख्या नियंत्रणात आणली. आता त्यांची लोकसंख्या खूप कमी कमी होते असं त्यांचं म्हणणं आहे. त्यामुळे ह्या धोरणावर परत एकदा ते विचार करतायत. पण भारताने या दृष्टिकोनातनं काय करायचं हे भारताला ठरवायला लागेल, कारण भारतात लोकसंख्येचा विस्फोट झाला आहे अशी परिस्थिती निर्माण झाली. यातून लोकांना साधनसंपत्तीत वाटा मिळणं, नोकऱ्या मिळणं, रोजगार मिळणं, शिक्षण मिळणं, आरोग्याच्या सुविधा मिळणं, नागरी सुविधा मिळणं या सगळ्या गोष्टीवर आत्ता आणि पुढच्या काळात जो ताण येईल तो भयानक असेल. याचं नियोजन करताना भान नसेल तर आपण हा विषय आपल्या हातातून सुटल्यासारखा होईल. अनेक कुटुंबांना, अनेक विचार करणाऱ्या लोकांना या पद्धतीने खूप शांतपणे धोरण ठरवायला लागेल. शरद पवारांसारखा उत्तुंग नेता जेव्हा एकाच मुलीवर आपलं कौटुंबिक नियोजन करतो, माझ्यासारख्यांनी अशाच पद्धतीचा आदर्श घेऊन एकच मूल मला पाहिजे म्हणून मीही मुलीवर थांबलो, असे विचार करणाऱ्या लोकांची संख्या लाखोंनी कोटींनी जोवर वाढत नाही, त्याचा विचार सगळ्यांपर्यंत पोचत नाही, तोवर तुम्ही आणि आम्ही हे फक्त चर्चा करणारे मुद्दे राहतील, त्यातून चांगलं असं काही बाहेर निघणार नाही. जाता जाता एकच महत्त्वाचा मुद्दा मला असा मांडावा वाटतो. सध्याचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना दोन हजार चौदा एकोणीस या दोन्ही काळात चांगलं मॅन्डेट मिळालं, लोकांचा पाठिंबा मिळाला. त्या अनुषंगाने त्यांच्यासारख्या राजकीय नेत्याने ह्या स्वरूपाचे जे खरे प्रश्न आहेत जे देशाला भेडसावतात त्याच्यावर ठाम भूमिका घेऊन एक व्यवस्थित सर्वांना बरोबर घेऊन, सर्व पक्षांना, सर्व विचार करणाऱ्या लोकांना, सर्व जाती धर्माच्या लोकांना बरोबर घेऊन जर धोरण ठरवलं असतं तर त्याच्यासारखी महत्त्वाची गोष्ट भारतासाठी अन्य दुसरी कुठली झाली नसती. पण दुर्दैवाने आज म्हणायला लागतं की केंद्र सरकार यांनी लोकसंख्या मोजायची आहे, कोणाकोणाची किती लोकसंख्या हे सांगायचं आहे, ते नियंत्रणात आणण्यासाठी काय करायला पाहिजे याची धोरणं ठरवायची आहेत, सगळ्यांना विश्वासात घेऊन धोरणं ठरवायची आहेत. या सगळ्या क्षेत्रात केंद्राचं सरकार अतिशय फेल्युअर, अतिशय अपयशी ठरलेलं आहे असं मला नाईलाजाने म्हणायला लागतं. लोकसंख्या, लोकसंख्येची वाढ ही जगाला घातक आहे, भारताला त्याच्यापेक्षा जास्त घातक आहे. कारण जगात काही देशांमध्ये एकसंघपणा तरी आहे, भारतात हे विवादाचे विषय होणार आहेत. जातीची लोकसंख्या किती, धर्माची लोकसंख्या किती, याच मुद्द्यांवर आपण गुरफटून बसू आणि प्रश्न सोडवण्याच्या ऐवजी प्रश्न निर्माण करत बसू. मला असं वाटतं हा गांभीर्याचा विषय आहे. Baagisochमध्ये आज हा महत्त्वाचा विषय मी आपल्यासाठी घेऊन आलो आहे. नक्की प्रतिक्रिया कळवा. धन्यवाद.